नमस्कार मित्रांनो, जुन्या आधार कार्डमध्ये कागदपत्रे कशी अपलोड करावे, तुमचं ॲड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ कागदपत्रे कसे अपलोड करावे जेणेकरून तुमचा आधार कार्डचा डेटा हा अचूक राहील. U I D A I कडून आधार कार्डचे जे कागदपत्र आहे सुविधा ही चौदा मार्चपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत विनामूल्य आहे, म्हणजे तुम्हाला एकही पैसे द्यायला नाही लागणार आधार कार्ड अपडेट करण्यासाठी. तर आधार कार्ड कसे अपडेट करावे, डॉक्युमेंट कसे अपलोड करावे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला जी डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करून त्या वेबसाईटवर येऊन जायचं आहे आणि लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि कॅपचा कोड टाकायचा आहे आणि log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकून द्या आणि लॉग इनच्या ऑप्शनवर क्लिक करून द्या. याच्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन येईल, document update, डाउनलोड आधार. तर डॉक्युमेंट अपडेटमध्ये तुम्ही बघू शकता, डॉक्युमेंट अपडेटवर तुम्ही बघू शकता ती सर्व्हिस चौदा मार्चपर्यंत फ्री आहे, तुम्हाला एकही पैसा द्यावा नाही लागणार. तर इथं तुम्ही डॉक्युमेंट अपडेट सर्व्हिसचे काही ऑब्जेक्टिव्ह आहे ते वाचू शकतात. नंतर तुम्हाला नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला हे कसं वर्क करतात याची प्रोसेस इथं दाखवलेली आहे. नंतर तुम्ही हे बघू शकतात आणि नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करू शकतात. नंतर तुम्हाला इथं तुमचं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, जसं की तुमचं नाव, ॲड्रेस, तुमची जन्मतारीख, तुमचं जेंडर, ही सर्व माहिती इथं अपलोड करायची आहे, टाकून द्यायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर एक please upload proof of identity हा ऑप्शन येईल. इथं तुम्हाला इथं तुम्हाला ते आयडेंटिटी प्रूफचं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. इथं मी जसं पॅन कार्ड आणि ई पॅन कार्ड हा ऑप्शनवर क्लिक करून देतो. ठीक आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही इथं डॉक्युमेंट ॲडवायझरीचा ऑप्शन येईल, इथं वाचू शकता तुम्ही. इथं तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर येईल की पॅन कार्ड तुमचं हे सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. आता तुम्हाला नेक्स्ट डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, ते आहे तुमचं ॲड्रेस प्रूफ डॉक्युमेंट. तर इथं तुम्हाला तो ऑप्शन येईल select valid supporting document type, तर त्याच्यावर क्लिक करून द्या. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं तुमचं bank account, credit card, post ऑफिसचं अकाउंटचे स्टेटमेंट किंवा तुमच्याकडे जे पण असेल इलेक्ट्रिसिटी बिल, त्या ऑप्शनवर क्लिक करून द्या. नंतर तुमच्यासमोर परत डॉक्युमेंट ॲडवायझरी येऊन जाईल, ओकेवर क्लिक करून द्या. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट इथं अपलोड होऊन जाईल. त्याच्यानंतर नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करून द्या. नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक असा ऑप्शन येईल की तुम्हाला कॅमेऱ्याने फोटो काढायचा आहे की तुमच्या गॅलरीमधून फोटो घेऊन तो इथं अपलोड करायचा आहे, ते ऑप्शन इथं तुम्हाला येऊन जाईल आणि तुमचं डॉक्युमेंट इथं अपलोड करून द्या. अपलोड केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकतात की ते डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड झालेलं आहे. नंतर नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक करून द्या.
नेक्स्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं कन्फर्म करायला लागेल तुम्ही जे डॉक्युमेंट प्रोव्हाइड केलेले आहे ते बरोबर आहे की नाही तुमच्या आधार कार्डसोबत जोडलेले. तर इथं ओकेवर क्लिक करून द्या. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की इथं तुम्हाला एकही रुपया नाही द्यायचा आहे आणि तुमचे डॉक्युमेंट इथं सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हे चौदा मार्चपर्यंत बिलकुल फ्री आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचे डॉक्युमेंट इथं सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. हे झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुमचं ट्रान्झ जे ट्रान्झॅक्शन स्टेटस आहे ते सक्सेसफुली आहे. पेमेंट चौदा मार्चपर्यंत तुम्हाला एकही रुपये द्यायचं नाही आहे. इथं अमाऊंट झिरो दाखवत आहे. तुम्ही डाउनलोडही करू शकता ती ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट इथं डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करून. अशा प्रकारे तुमच्याकडे एक रिसिप्टचा ऑप्शन येऊन जाईल. रिसिप्टचा ऑप्शन आल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमचे जे डॉक्युमेंट आहे सक्सेसफुली अपलोड झालेले आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार कार्ड हे अप अपडेट करू शकतात. याच्यासाठी तुम्हाला एकही रुपया नाही द्यायचा आहे. विनामूल्य तुम्ही चौदा मार्चपर्यंत करू शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.